रील्स बनवताना शूलिभंजन डोंगरावरून कार 500 मीटर दरीत कोसळली, युवती ठार. ती कार रिव्हर्स चालवत होती, मित्र मोबाईलवर शूटिंग करत होता. शूलिभंजन येथील दत्तधाम मंदिर परिसरात मित्रासोबत मोबाईलवर रील्स बनवणे युवतीच्या जीवावर बेतले. कार चालवतानाची रील बनवताना ॲक्सिलरेटरवर पाय होऊन कार वेगाने 500 मीटर खोल दरीत कोसळली. यातच तिचा मृत्यू झाला. कार चक्काचूर झाली. ही घटना सोमवारी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान घडली. श्वेता दीपक सुरवसे वय 23 राहणार हनुमाननगर छत्रपती संभाजीनगर असे मृत तरुणीचे नाव आहे. श्वेता सुरवसे आणि तिचा मित्र शिवराज संजय मुळे वय अंदाजे 25 राहणार हनुमाननगर हे छत्रपती संभाजीनगर येथून MH 21 BH 0958 या कारने शूलिभंजन येथील दत्त मंदिर परिसरात दुपारी आले. या ठिकाणी ते मोबाईलवर फोटो काढण्यासह रील्स बनवत होते. श्वेताने शिवराजला "मी पण कार चालवून बघते, तू शूटिंग कर" असे म्हणत ती ड्रायव्हिंग सीटवर बसली. यावेळी कार चालू करून ती रिव्हर्स गिअरमध्ये मागे नेत होती. मात्र दरी जवळ आली तरी तिला ब्रेक दाबता न आल्याने कार दरीत कोसळली. थांब म्हणेपर्यंत कार दरीत. कार दरीत पडण्याची शक्यता दिसताच शिवराज श्वेताला "थांब थांब" असे जोरात ओरडला. पण तोपर्यंत कार डोंगरावरून कलंडून 500 मीटर खोल दरीत कोसळली आणि श्वेता जागीच ठार.